महाविकास आघाडीचा मेळावा 16 तारखेला मुंबईमध्ये षण्मुखानंदमध्ये होतोय. राज्यातले महाविकास आघाडीच्या पक्षाचे जिल्हा आणि तालुकास्तरीय पदाधिकाऱ्यांना आम्ही त्याला निमंत्रण केलेलं आहे, महिला आणि पुरुष. आणि सुरुवात महाविकास आघाडीच्या प्रचाराची एक टेंटेटिव्ह प्राथमिक स्तरावर हा मेळावा होतोय. असेच मेळावे नंतर विभागनिहाय या महाराष्ट्रात 8 ठिकाणी मेळाव्याचं नियोजन आम्ही केलेलं आहे. ते सुद्धा अशाच पद्धतीनं महाविकास आघाडीचा मेळावा सगळीकडे महाराष्ट्रात गणपती बसण्याच्या आधी करण्याचा आमचा प्रयत्न आहे. सुरुवात परंतु 16 तारखेला षण्मुखानंदमधल्या मेळाव्याने आम्ही करतो.
दानवे साहेब, राज्य सरकार आता मंत्रिमंडळाची जी बैठक झाली त्याच्यामध्ये बार्टी आणि सारथीच्या धर्तीवर मुस्लिम समुदायासाठी मार्टी योजना राज्य शासनानं जाहीर केलेली आहे. तशी संस्था सुरू करण्याचं राज्य शासनानं जाहीर.
मला असं वाटतं या योजनेचं स्वागत आहे, परंतु हेच लोक विशेषतः भारतीय जनता पार्टीचे आणि शिंदे गटाचे लोक अल्पसंख्याकांच्या विषयी वेगवेगळ्या भूमिका ठेवतात. आत्ताच्या घडीला अल्पसंख्याकांच्या मंडळाला कोणताही निधी नाही. मौलाना आझाद आर्थिक विकास महामंडळ असेल, अन्य मंडळ असेल, याला कोणताही निधी नाही आहे. फक्त बजेटमध्ये घोषणा झालेल्या आहे आणि आता हीही त्यांनी घोषणा केली. आता मुस्लिमांसाठी करायला यांना कळवळा मुस्लिमांचा फुटलेला आहे, कारण हे सगळे मुस्लिम मतदान महाविकास आघाडीबरोबर मोठ्या प्रमाणावर उभे राहिल्यामुळं आता हे केलेलं असावं. परंतु मला असं वाटतं या सरकारची नियत खरी नाही आहे आणि म्हणून हे मंडळ कागदोपत्रीच राहू नये अशा प्रकारचे, कारण जे मंडळ आता आहे त्याला सुद्धा योग्य सुविधा मिळत नाही, योग्य सवलती मिळत नाही. मागच्या 4-5 वर्ष, मागच्या 2-3 वर्षापासून सातत्यानं घोषणा केल्या जातात वेगवेगळ्या पद्धतीनं, सारथी असो, बार्टी असो, महाज्योती असो, या सगळ्या मंडळाच्या बाबतीत त्याच्या बाबतीत सुद्धा अजून जनता, विद्यार्थी समाधानी नाही. आता हे नवीन मंडळ करत असताना पाहू आपण की अल्पसंख्याकांना सुद्धा न्याय हे सरकार देऊ शकतं.
मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना जी आहे ते मुख्यमंत्री असतील किंवा इतर पक्ष असतील, ते मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना म्हणतात, परंतु अजितदादांचा पक्ष पूर्ण जो आहे तो माझी बहीण लाडकी योजना म्हणतोय. कुठेतरी मुख्यमंत्र्यांना याचे क्रेडिट जाऊ नये म्हणून अजितदादांकडून काळजी घेतली जाते का?
नाही, पहिली गोष्ट तर ही योजना म्हणजे एक परवा कोणतरी चांगलं मत व्यक्त केलं, यांना झाली लोकसभेमध्ये मताची कडकी, म्हणून आता यांना दिसते बहीण लाडकी, अशा पद्धतीनं स्थिती आहे आताच्या घडीला. ज्यावेळेस खऱ्या अर्थानं आज या राज्याचा अर्थसंकल्प जर बघितला तर राज्याच्या तिजोरीतला खडखडाट हे 7,88,000 कोटी रुपयाचं कर्ज असताना ही योजना व्हावी न व्हावी असं आमचं मुळीच म्हणणं नाही, परंतु बाकीचे विकास कामावरचे पैसे जर याच्यात टाकत असाल तर मला असं वाटतं की महाराष्ट्राला विकासापासून सुद्धा आपल्याला दूर ठेवता येणार नाही.
सर, हिंदी में बताइए कि आज की बैठक की
शिवसैनिकांनी उद्धव साहेबांनी आदेश दिले होते की सर्वांनी
मला असं वाटतं आजच्या याच्यावर आपण बोलावं. ही महाविकास आघाडीची आमची एकत्रित बैठक झालेली आहे. याच्यावर सगळ्या विषयावर सांगोपांग चर्चा झालेली आहे. मला वाटतं वडेट्टीवार साहेबांनी सगळं सांगितलेलं आहे. एवढंच.
सर, हिंदी में बता दीजिए, आज हिंदी में बता दीजिए सर, आज
जो आहे तो पदाधिकाऱ्यांनी काढला म्हणून शिंदे गटाच्या पदाधिकाऱ्यांनी केल्याचा आरोप देखील जो आहे तो त्यांनी केला होता.
हे चालू असतं, हे संघटनेचे वाद चालू असतात, त्याच्यात नवीन काय?
सर, हिंदी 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 में जानना चाहेंगे.
मला वाटतं हे आजच्या विचार बोला.
Sir, Hindi में बता दीजिए, हिंदी में बता दीजिए आज किस तरह से बैठक हुई है.
महाविकास आघाड़ी की, यानी देश लेवल पे जिसको इंडिया आघाड़ी कहा जाता है, उसकी मीटिंग हुई है, जिसमें कांग्रेस, राष्ट्रवादी कांग्रेस और शिवसेना के हम प्रतिनिधि उपस्थित थे. आने वाले समय में महाराष्ट्र में 16 तारीख को हम तीनों पार्टियों का एक जगह एक बड़ा अधिवेशन कर रहे हैं. उसके बाद में रीजन वाइज हम जाने वाले हैं. कॉमन मिनिमम प्रोग्राम पे भी हमारे इसमें चर्चा हुई है. ये सब बातें, सीट शेयरिंग के बातों में भी कॉमन इसमें चर्चा जनरली अभी पहले तो हमने शुरुआत तो कर ली है और ये सब बातें अच्छी इसमें हुई है, अच्छी तरीके से हुई है और जल्द ही जल्द हमारा महाविकास आघाड़ी
16 अगस्त को चुनावी शंखनाद शुरू किया जाएगा.
आहे, मात्र काँग्रेसचे
16 अगस्त को चुनावी शंखनाद शुरू किया जाएगा.
मला वाटतं ज्ञान कमी आहे. निशांत सिद्दीकी काँग्रेसमध्ये माहिती आहे तुम्हाला.
16 अगस्त को क्या विधानसभा चुनाव का चुनावी शंखनाद हो जाएगा?
क्या?
विधानसभा चुनाव का चुनावी शंखनाद 16 अगस्त से शुरू कर दिया जाएगा.
बिल्कुल, वो तो शुरू हो गया. जिस दिन लोकसभा खत्म है, उस दिन से हमने विधानसभा की तरह शुरुआत की है.